दरम्यान मराठ्यांचं हे भगवं वादळ आता काही क्षणात मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहे. यामध्ये महिलांनी चक्क बैलगाडी घेऊन मुंबई गाठण्याचा निर्धार केलाय. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही असा निर्धार या महिलांनी केलाय आणि त्यांच्याशीच बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आता मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेने आता धडकणार आहेत. आपल्यासोबत काही महिला मराठा कार्यकर्ते आहेत.
आम्ही मुंबईला ह्यासाठी बैलगाडीमध्ये जात आहोत की खरंच आम्ही कुणबी शेतकरी आहोत हे दाखवण्यासाठी, कारण आमचा हा लढा तीव्र आहे. नक्कीच आरक्षण पाडून घेतल्याशिवाय आम्ही माता भगिनी मुंबई सोडणार नाहीत. मराठ्याचे ते मावळे आहेतच, पण आम्ही लाखोच्या संख्येनं मराठ्याच्या महिला सुद्धा आहेत. हे आम्हाला इशारा दाखवून द्यायचा आहे सरकारला. आमच्या हक्काचा आहे, आमच्या हक्काचा आहे आणि आम्ही हक्क घेतल्याशिवाय सोडणार नाहीत, हा इशारा आहे माझा.
आज आंतरवालीमध्ये आमच्या माता भगिनी या सर्वांच्याच माता भगिनी होत्या, त्यांचे नाकं फुटले, त्यांच्यावर एवढा अन्याय केला या सरकारनी. या सरकारला शोभत नाहीये, न शोभनीय गोष्ट आहे. असा अन्याय कोणत्याही महिलावर होऊ नये, कुठल्याही कास्टाच्या महिलावर होऊ नये, असा सरकारने त्याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र जरांगे पाटलांची जी मागणी आहे तीच मागणीप्रमाणे आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, यासाठी आम्ही आज मोठा लढा उभा केलेला आहे आणि आज आम्ही मुंबईला रवाना होत आहेत बैलगाडीमध्ये.
Laxman Solunke, Saam T V News, Antarwali Sarati.
तर आपण पाहतोय तरुणांपासून वृद्धांपर्यंत आणि या महिलांसकट मराठा समाज आता आरक्षणासाठी आक्रमक झालेला आहे. चक्क बैलगाडी घेऊन या महिला या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी निघालेल्या आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असा निर्धारही त्यांनी केला.